विकासाचा वादा अजितदादा सोलापूरला दिले इतके कोटी किसन जाधव यांनी मानले आभार राज्याचे उपमुख्यमंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार हे सोलापूर दौऱ्यावर आले असता त्यांनी विकासाच्या दृष्टीने दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी उड्डाणपुरासाठी साठ कोटी हुतात्मा स्मृती मंदिरासाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी दुबार तिबार पंपिंगसाठी ती तीन पॉईंट छप्पन कोटी शहरातील नाले विकसित करणे पहिला हप्ता नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी अमृत योजना दोनमधून पुरवठा योजना डी पी आर मान्यता आठशे ब्याऐंशी कोटी निधी मंजूर केलेला आहे सोलापूरच्या विकासाकरिता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष बांधील आहे मी गेल्या वर्षा बरापात पासून अजित पवार यांना सोलापूरच्या पिण्याच्या दुहेरी पाईपलाईन व विविध योजनेकरिता निधीची मागणी करत होतो त्याचप्रमाणे प्रशासनाकडून सुद्धा तसाच प्रकारचा प्रस्ताव सादर झालेला आहे ते सोलापूर दौऱ्यावर असताना सदर योजनेबद्दल माहिती घेतली आणि त्याच बैठकीत सदरचा निधी मंजूर करण्यात आला काही दिवसात एकतीस मार्चच्या आत आचारसंहिता लागण्या अगोदर सोलापूर महानगरपालिकेमध्ये निधी प्राप्त होईल आदरणीय नामदार अजितदादा पवारसाहेब हे सोलापूर शहराच्या तीन तारखेला दौऱ्यावर आलेले होते त्याप्रसंगी त्यांनी शासकीय आढावा बैठक घेतलं त्या आढाव्या बैठकीमध्ये जाहीर केल्यानुसार आणि आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून गेले वर्षभर झालं आदरणीय आजीदादा साहेबांना सोलापूर शहराच्या दुहेरी पाणी पुरवठ्याच्या संदर्भातल्या सोलापूरच्या नागरिकांना ज्या अडचणी भेडसावत आहेत जे पाच दिवस सहा दिवसात पाणीपुरवठा होतो सोलापूर शहराला त्या संदर्भात आम्ही निवेदनाद्वारे समक्ष भेटून दादासाहेबांना सोलापूर शहराच्या दुहेरी पाण्याच्या पुरवठ्याच्या संदर्भात आपण जातीने लक्ष घालावं आणि त्याचा प्रश्न निकाली काढावा असं आम्ही विनंती वारंवार केलेली होती सोलापूर दौऱ्यावर आलेल्या असताना प्रशासनाच्या वतीने देखील आदरणीय अजितदादासाहेबांना सोलापूरच्या पाणीपुरवठ्याच्या अडचणीसंदर्भात त्यांनी देखील प्रशासनाने देखील ही बाब निदर्शनास आणून दिली तात्काळ दादांनी दुहेरी जलवाहिनीसाठी शहात्तर कोटी रुपयाचा निधी त्या ठिकाणी वितरित करण्याचा निर्णय घेतला त्याच पद्धतीनं सोलापूर शहरातील उड्डाण पुलासाठी साठ कोटी रुपयाचा सा निधी आदरणीय आजीदादांनी मंजूर केला हुतात्मा स्मृती मंदिरासाठी तीन पॉईंट छत्तीस कोटी रुपयाचा निधी आदरणीय आजितदासाहेबांनी मंजूर केलेला आहे त्याच पद्धतीनं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये उजनी च जो, जो पाणीपुरवठा सोलापूर शहराला होतो त्या ठिकाणी दुबार तिबार पद्धतीचं पंपिंग सेक्शन करावं लागतं त्याच्यासाठी देखील तीन पॉईंट छप्पन कोटी रुपयाचा निधी दादांनी वितरित केलेला आहे त्याच पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये नाले विकसित करण्यासंदर्भातला जो पहिला टप्पा आहे त्यासाठी देखील नव्याण्णव पॉईंट पंच्याहत्तर कोटी रुपयाचा निधी आदरणीय अजितदादासाहेबांनी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्याच पद्धतीनं सोलापूर शहरामध्ये जे अमृत योजना दोन मध्ये पाणीपुरवठा पाणीपुरवठा डी पी आर मान्यतेसाठी आठशे ब्याऐंशी कोटी रुपयाचा निधी आदरणीय दादांनी सोलापूर शहरासाठी वितरित करण्याचा निर्णय घेतलेला आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सातत्यानं सोलापूर शहराचे सा प्रश्न सोडवण्याचा प्रश्न प्रयत्न केला जातो त्याचाच भाग म्हणून आदरणीय दादा सोलापूर शहराच्या दौऱ्यावर आलेला असताना प्रशासनाने देखील मान्य आयुक्त साहेबांनी देखील त्यांना ह्या निधीसंदर्भात त्यांच्यासमोर मत व्यक्त केलं आणि दादांनी तातडीनं सांगितलं आता आमच्या माहितीनुसार पंधरा मार्च ते एकतीस मार्चपर्यंत लोकसभेच्या आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे दादांनी असा शब्द दिलेला आहे की आचारसंहिता लोकसभेचा आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी हा निधी सोलापूर महानगरपालिकेसाठी सोलापूर शहरातील पुरवठ्याच्या समस्या सोडवण्यासाठी सोलापूर शहरातील नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी हा निधी दादांनी देण्याचं अभिवचन केलेलं आहे त्याच मी सोलापूर शहराचा एक नागरिक या नात्यानं ना, आणि त्याच पद्धतीनं राष्ट्रवादी पक्षाचं एक कार्यकर्ता या नात्यानं मी आदरणीय दादांचं सोलापूर शहराच्या विकासासाठी आपण जो भरभरून निधी दिलेला आहे त्यासाठी मनस्वी आभार व्यक्त करतो त्याच पद्धतीनं तीन तारखेला सोलापूर दौऱ्यावर असताना आमच्या रामवडी परिसरामध्ये रामोडी युपीसी सेंटर या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणामध्ये दे, महिला आरोग्य शिबिर झाला दादांच्या उपस्थितीमध्ये त्या आरोग्य शिबी शिबिरामध्ये दे देखील जवळपास चार हजार दोनशे माता भगिनींनी त्या शिबिराचा लाभ घेतला त्या शिबिरामध्ये आदरणीय आजीदादांच्या शुभा हस्ते आणि प्रांताध्यक्ष खासदार सुनीलजी साहेब महिला प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर आणि सोलापूर शहर जिल्ह्यातील विविध मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये तो कार्यक्रम साजरा झाला त्या ठिकाणी सर्व सहभागी महिलांना आरोग्य किट आणि सहभागी सर्व महिलांना साडी वाटपचा सा कार्यक्रम देखील त्या ठिकाणी करण्यात आला दादांनी बहुमोल वेळ असा त्या ठिकाणी त्या शिबिराला दिला त्याबद्दल देखील मी दादांचा मनस्वी आभार व्यक्त करतो आणि सोलापूरकर या नात्यानं दादांचा मनस्वी आभार व्यक्त करतो धन्यवाद